आमचे एक सर होते, भालेकर सर म्हणून. खाजगी शिकवणीला मी जायचो त्यांच्याकडे आणि ते सामाजिक शास्त्र आणि Marathi या विषयासाठी मी त्यांच्याकडे जायचो. खाजगी शिकवणी होती, 10-12 मुलं असायची, त्यांच्या घरीच ते आम्हाला शिकवायचे. पण त्यांना खूप साहित्याची आवड होती आणि त्यांनी म्हणजे त्यांना कळलं की अरे ही मुलं काहीतरी लिहित आहेत आपापलं. म्हणजे मी कविता लिहायचो, माझा मित्र होता तोही काहीतरी लिहायचा, मग कोणीतरी गझल काहीतरी करायचं. असं करता करता त्यांना लक्षात आलं की यांना काहीतरी गोडी आहे साहित्याची. म्हणजे आपण जे काही शिकवतोय ते तर ठीकच आहे, पण त्या व्यतिरिक्त यांना काहीतरी करायचं आहे. तर त्यांनी आम्हाला घेऊन मग एक दिवाळी अंक काढला. आम्ही 10वीत 9वीत होतो तेव्हा, 9वी 10वी असं 2 वर्ष आम्ही तो दिवाळी अंक काढला. बालविहंग नावाचा तो दिवाळी अंक होता. आणि त्याच्यातून खरं सांगायचं तर कुठेतरी लक्षात आलं की अरे हां, हे काहीतरी गंभीर प्रकरण आहे. म्हणजे हे काही असं म्हणजे आम्हीच सगळं लिहिलं होतं, आम्हीच सगळं छापून पण घेतलं होतं, गठ्ठे आम्हीच ते डिस्पॅच करायचे, लोकांना पाठवायचे, पाहुण्यांना बोलवायचं. असा तो लहानपणापासून थोडंसं तिकडून ते सुरू झालं. आणि मग कॉलेजमध्ये गेल्यावर तर म्हणजे माझं कॉलेज रुईया होतं, त्यामुळे तिकडचं वातावरण, तिकडचं आम्हाला शिकवणारे शिक्षक, यामुळे खूपच काय म्हणूया फायदा, म्हणजे फायदा म्हणण्यापेक्षा एक्सपोजरच. म्हणजे मी राहायचो कल्याणला आणि माझं कॉलेज होतं दादरला, म्हणजे रुईया कॉलेज. तर खूप जमीन आसमानचा फरक येतो. कल्याण म्हणजे लोकांना बरेचदा मुंबई म्हणजे कल्याण,
बाहेरच्या लोकांसाठी कल्याण आणि दादर हे दोन्ही मुंबईच आहे.
पण तसं नाही आहे. म्हणजे कल्चरली, बौद्धिकदृष्ट्या खूप फरक आहे. तर तो फरक मला तिथे पहिल्यांदा जाणवला की अरे आपण आत्तापर्यंत जे काही करत होतो त्याच्यापेक्षा खूप मोठं विश्व बाहेर आहे. खूप माझ्याच वयाची मुलं खूप वेगळं काहीतरी वाचतायत जे मला माहिती नाही, वेगळं काहीतरी बघतायत, त्यांचे चर्चेचे मुद्दे किंवा विषय हे वेगळे आहेत, ते संगीत वेगळं ऐकतायत. तर असं कुठेतरी ते तिथून ती खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं मला वाटतं.